परभणी आणि बीड या दोन्ही ज्या घटना आहेत त्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत गेले पहिलं परभणी आणि बीड या दोन्ही घटना बजरंग अप्पा सोनवणे यांनी या देशापर्यंत पोहोचवल्या पार्लमेंटमध्ये दे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या वतीने किंवा देशाच्या वतीने या दोन्ही घटनांबद्दल बजरंग आप्पा सोनवणे खोलले त्यानंतर असेंब्लीमध्ये संदीप क्षीरसागर रोहित पवार जितेंद्र आव्हाड त्यानंतर सुरेश धस आणि हे ता, मुंदडाताई या सगळ्यांनी आणि अजित पवार यांचे आमदार सोळंकेजी या सगळ्यांनी मिळून विधानभवनमध्येही हा मुद्दा मांडला ही अतिशय क्रूर आणि गलिच्छ घटना झालेली आहे आणि त्याच्यात कुणीही कुठलंही राजकारण आणू नये असा माझी सगळ्यांना विनंती आहे आणि ही माणुसकीच्या नात्याने परभणी आणि बीड दोन्ही कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांचीच आहे आणि मी मीडियाचेही जाहीरपणे आभार मानते की या संघर्षाच्या आणि अडचणीच्या काळात तुम्ही सगळ्यांनी गेले बत्तीस दिवस झाले त्या घटनेला आता तेहतीस दिवस जवळपास तरी अजूनही तीन चार माझे प्रश्न आहेत की सातत्याने जे प्रश्न मानले जातात त्याचं काही उत्तर येत नाही अजूनही एक खुनी फरार आहे हा एक महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यातला तिसरा ईडीची जी कारवाई वाल्मिक कराडांवर झाली आहे त्याच्यावर कुठलंही ऍक्शन होताना का दिसत नाही संजय राऊत नवाब मलिक अनिल देशमुख साहेब अशी किती छगन भुजबळ साहेब यांच्यावर ईडीने किती जोरात कारवाई केली मग वाल्मिक कराडांना अनेक वेळा ईडीची नोटीस आली का नाही काय झालं त्यांच्यावर मोका का नाही लावण्यात आल्या काल सहा का सात जणांवर मोका लावण्यात आल्या बरोबर मग वाल्मिक कराडवर का नाही मोका लावला अटक त्यांची झाली कशी झाली ते शरण आले काय चेष्टा लावली आमच्या सगळ्या बीड आणि परभणीमध्ये झालेल्या लोकांची आणि महाराष्ट्राच्या कुटुंबांची आम्ही आज माणुसकीच्या नात्याने त्या दोन्ही कुटुंबांबरोबर उरवय हा कुठला राजकीय विषय नाही ज्या पद्धतीने या दोन्ही हत्या झाल्या त्याचा मी जाहीर निषेध करते आणि जोपर्यंत या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळत नाही आम्ही माणुसकीच्या नात्याने कोणीही स्वस्त बसणार नाही आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा